नमस्कार मित्रांनो, मी लेखिका संगीता कोळपे मराठी कथा सार या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर नेहमीप्रमाणे मी आज तुमच्यासाठी खूप छान आणि सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेले आहे, तो तुम्हाला नक्की आवडेल मी आशा करते. तर मित्रांनो, विचारांचे वादळ या विषयावरती मी तुमच्यासाठी आजचा व्हिडिओ आणलेला आहे. तर माणसांचे विचार किती बुरसटलेले असतात, किती वाईट असतात आणि खरोखर त्या वाईट विचारांचा किती माणसाच्या जीवनावरती परिणाम होतो याचा कधी आपण विचार केला का? नाही. आपण फक्त दुसऱ्यांना नावं ठेवणं, समाजामध्ये वावरत असताना कुणाच्या तरी कुचानिंदी करणं, पण त्या व्यतिरिक्त आपण अजून काय करू शकतो? आपले खरंच हे बुरसटलेले विचार आपण सुधरू शकतो का? तर हो, सुधरू शकतो. पण त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? आपण प्रथम स्वतःला सुधारलं पाहिजे. स्वतःला सुधारलं तर हे जे बुरसटलेलं जे विचार आहे ना, जी अंगावर घेतलेली पांघरून ती चादर आहे ना, तर ती आपल्याला साईडला करायला वेळ लागणार नाही. तर मित्रांनो, अशाच प्रकारे जे आपल्याला हे जे विचारांचे बुरसटलेल्या विचारांचे जे वादळ आहे याच्यावरतीच मी आज तुमच्याशी बोलणार आहे. तर आपण जेव्हा मित्रमैत्रिणींसोबत फिरत असतो त्यावेळेस आपण काय करतो, नेहमी दुसऱ्यांची चुकी काढत असतो आणि आपला स्वतःचाच विषय आपण बरोबर घेऊन जात असतो. पण असं नसतं. ज्यावेळेस दोन माणसं एकत्र येऊन संभाषण करून काहीतरी वेगळा मार्ग काढत असतात, त्याच्यातून काहीतरी वेगळं शिकायला भेटत असतं माणसाला. तर ते विचार एकत्र येऊन तेच कुठंतरी चांगल्या गोष्टीमध्ये रूपांतर होतं. पण आपण तसं करतो का? आपण नाही. कारण आपल्याला जे बुरसटलेले विचार आहे, जे वादळ आहे, ते आपल्या पक्क फिट डोक्यात बसलेलं आहे. तर मग आपल्याला दुसरं काही वेगळं सुचतच नाही ना, तर आपण वेगळं करणार काय? तर हे सगळं आपण कुठेतरी साईडला केलं पाहिजे. आणि जर हे झपाट्याने युग वाढतंय, जे विज्ञान युग असं झपाट्याने वाढत चाललेलं आहे, तर याच्यामध्ये स्वतःला कितीतरी चेंजेस करू शकतो आणि स्वतःला चेंजेस करून स्वतःची लाईफही चांगली घडू शकतो. पण ते आपल्याला करायचं आहे का? नाही करायचं आहे. आपल्याला काय करायचं आहे, फक्त कोणाला तरी खाली खेचण्यामध्ये जास्त आपल्याला चांगलं वाटतं. तर मित्रांनो बघा, जर आपणच आपल्या लोकांना सपोर्ट नाही केला तर मग दुसरी लोकं आपल्याला येऊन का सपोर्ट करतील? आपण थोडे ना त्यांचे रिलेटिव्ह आहोत, आपण थोडे ना त्यांचे नातेवाईक आहोत की ते आपल्याला येतील आणि सपोर्ट करतील. त्याच्यासाठी कोणी सपोर्ट केला पाहिजे की आपल्याच माणसाने आपल्याला सपोर्ट केला पाहिजे. पण आपण तसं करतो का? नाही करत. कारण का की आपले कुठंतरी डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच भरलेलं असतं आणि ते वेगळं आपल्याला काढायचं नसतं, कारण त्याची आपल्याला सवय झालेली असते. ती सवय थांबली पाहिजे. सवय खूप वाईट असते. काही चांगल्या गोष्टींची सवय असते ती चांगला मार्ग दाखवते, ज्या वाईट गोष्टींची सवय असते ती वाईट मार्ग दाखवते. मग आपण ठरवायचं आपल्याला कोणत्या मार्गाने जायचे, जे वाईट मार्गाने जायचं आहे का चांगल्या मार्गाने जायचं. जे बुरसटलेले विचार जे स्वतःमध्ये सामावून ठेवलेले आहेत ते आपल्याला साईडला करायचे की ते तिथंच घुसून ठेवायचे. तर ह्याच्यावरती जर आपण ज्यावेळेस स्वतःपासूनच सुरुवात केली, स्वतः त्याचा अभ्यास केला, तर मला तरी असं वाटतं की नक्की आपण स्वतःला सावरू शकतो, सुधारू शकतो आणि जे काय आपल्या मित्रांनाही, चार लोकांना आपण अजून सोबत घेऊन जाऊन त्यांनाही सुधरू शकतो. मग काय होईल माहिती आहे का, त्याच्यामधून कुठेतरी ही जी लोकांची बदलण्याची परिस्थिती आहे ती नक्की बदलेल. असं म्हणलेलं आता असं झालेलं आहे की समाज सुधरत चाललेला आहे. जी सुशिक्षित युवा पिढी आहे ती नक्की सुधरत आहे आणि ती खरोखर नेहमी दुसऱ्यांना मदत करण्यापासून तर प्रत्येक कामामध्ये मदत त्यांची होत असते. म्हणजे जर सपोज आता एखादा ॲक्सिडेंट झाला तर काही लोकांची काही प्रवृत्ती असते की आपण पाहत बसतो, पण तसं आजची जी नवीन पिढी आहे ना ती पुढचा विचार न करता ती प्रथम त्या व्यक्तीला मदत करते. कारण कसं झालं माहिती आहे का, शिक्षणामुळे कुठेतरी ह्या नवीन पिढीचा विचार बदलत चाललेला आहे, ते कुठेतरी लोकांना मदत करण्यामध्ये कामाला येत आहे. पण जी ह्या नवीन पिढीच्या अगोदरच्या पिढी होती त्याच्यामधलं जे विचारांचं वादळ आहे ते अजून काही लोकांचं बदललेलं नाही, तर ते कुठेतरी बदललेलं असतं. तिथे असं नाही की ती त्या मुलांनीच करावं, ती मुलांनी सुशिक्षित मुलं, शिकलेली सवरलेली मुलं आहेत त्यांनीच ह्या सगळ्या गोष्टी कराव्यात, असं नाही आहे. आपणही त्या गोष्टीला मदत केली, आपणही तिथं कुठंतरी सावरून सरसावून गेलो तर नक्कीच कुठंतरी तो जो व्यक्ती आहे त्याचा जीव वाचण्यास आपल्याला मदत होईल. मग ते आपण माणुसकी या नात्याने केलेच पाहिजे ना. तर मित्रांनो ते आपल्याला कुठंतरी लोकांचं आजकाल कसं मी भरपूर ठिकाणी बघितलेलं आहे की तिथं मदत करण्याऐवजी कुठंतरी व्हिडिओ शूट केला जातो आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावरती अपलोड केला जातो, त्याच्यामध्येच आपल्याला जास्त मोठेपणा वाटतो. पण आपण ते व्हिडिओ जर काढायचं साईडला ठेवलं आणि आपण जर त्याला मदत केली तर कदाचित त्या बिचाऱ्याचा जीव वाचेल. मग त्याच्यामध्ये त्याची चूक होती का? नाही. का आज त्याच्यावरती वेळ आली, उद्या आपल्यावरती का नाही येणार? येणार ना आपल्यावरती पण वेळ. तर ह्या गोष्टी आपण कुठंतरी सुधारल्या पाहिजे आणि बुरसटलेले विचार सुधारले पाहिजे आणि स्वतःला कुठंतरी चेंजेस केलं पाहिजे, स्वतःला कुठंतरी एक चांगली लाईफ घडवता आली पाहिजे आणि स्वतःनी जे काही ज्या ह्याच्यातून आपण वावरत असतो, ज्या वातावरणातून असतो ना, ते वातावरण बदललं पाहिजे. मग जर आपण स्वतःला बदललं, वातावरण बदललं तर ही विचार येतील कुठून? काय कारण त्यांची आपल्याकडे यायची? ते नाही येऊ शकत आणि नाही थांबू शकत आपल्यापाशी, कारण त्याला आपण टिकूनच घेत नाही ना, त्याला आपण थाराच देत नाही.
कारण नकोच आहे ते, ते काय पण असू दे. तुम्ही म्हणाल त्या मॅडम येतात काय पण बडबड करतात, नुसतेच पकवत राहतात. पण असं नाही मित्रांनो, जे आपल्या ह्याच्यामध्ये घडत आहे, जे आपल्या माझ्या आजूबाजूला जे घडत आहे ना, त्याच्यावरतीच मी तुमच्यापर्यंत काही ना काही वेगळे विचार घेऊन येत असते आणि तेच विचार खरोखर म्हणजे स्वतःला बदलण्याचे विचार मी मांडत असते. मीही विचार करते की मी जर आज हा जर पाठ लोकांसमोर मांडला तर तो लोकांना किती आवडेल. तर ह्या सगळ्या गोष्टी आहे मित्रांनो. जर माझ्या या छोट्या छोट्या जे काही आपल्या चालू घडामोडीचा जो विषय आहे त्या विषयावरती जी मी छोटे छोटे व्हिडिओ घेऊन येत आहे ते जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि शेअर केल्याशिवाय नक्की पुढे जाऊ नका. तर मित्रांनो असेच आहे, स्वतःचे कुठंतरी विचार बदलले पाहिजे. बुरसटलेली जी अंगावरची चादर आहे ती कुठेतरी साईडला केली पाहिजे आणि स्वतःला स्वतःचं आयुष्य बदलता आलं पाहिजे. चला तर मित्रांनो, आपण भेटूया पुढील भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.